कार्यसम्राट माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महेशजी कोल्हटकर, माजी उपनगराध्यक्ष, रोहा नगर परिषद, सह्याद्री प्रतिष्ठान सामाजिक संस्था, रोहा रायगड, ग्रामस्थ महिला मंडळ संत गोरोबा नगर, क्रांतीज्योती मित्रमंडळ, शिवस्मारण मित्रमंडळ, नवतरुण मित्रमंडळ, त्रिमूर्तीनगर, श्री स्वामी समर्थनगर, गणेशनगर, दमखाडी, रोहा रायगड. कार्यसम्राट माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महेशजी कोल्हटकर, माजी उपनगराध्यक्ष, रोहा नगर परिषद, सह्याद्री प्रतिष्ठान सामाजिक संस्था, रोहा रायगड, ग्रामस्थ महिला मंडळ संत गोरोबा नगर, क्रांतीज्योती मित्रमंडळ, शिवस्मारण मित्रमंडळ, नवतरुण मित्रमंडळ, त्रिमूर्तीनगर, श्री स्वामी समर्थनगर, गणेशनगर, दमखाडी, रोहा रायगड.